मलाही आलता तो हजार मिळाले का मी म्हणलं हो काय मत आहे चांगलं मत आहे आता फुकतात फोन गोड आवाजात एवढं बोलत होते मी म्हटलं बाई तू बोलत राह कानाला तरी बरे मी फिरून फिरून मला जरा टेम्परेचर आलाय आणि मी आलो नसतो तर त्याच्याबद्दल सुद्धा काहीतरी गैरसमज कोणाकडनं ते तिला गेला असता म्हणून मी सगळ्यांना सांगितलं वकील साहेब वकील साहेबाला किंवा मी उशिरा येतो काशीत सरांना आणि खोट वाटलं तरी हे बघा मी सलाईन घेऊन आलेलो आहे मग जी भाऊन सांगितलं की प्रेमात पडलो आता माझे लग्न लहानपणी ठरलेलं असल्यामुळं माझा प्रेम प्रकरणाचा म्हणण्यापेक्षा प्रेमभंगाचा महोत्सव झाला सगळे सगळे पिन परत लक्षात यायचं तुम्ही आहेतच तसे दादा सगळ्यांना तुम्ही एक जीव लावला पाच वर्ष फोन घेणे कामाचे पत्र देणे त्याचा पाठपुरावा करणे खासदाराचं काम आम्ही पहिल्यांदाच या पद्धतीने सगळ्या बारशिकारांच्या उगाच नाही कोण कौन कोणाला निवडणुकीसाठी देण घे वेगळी पद्धत आपल्या तालुक्यात बघायला मिळाली आहे ओमराजे म्हणून एकीकडं एवढे घेऊन जा दोन बोकडे कापा अशी पद्धत सगळीकडे तालुक्यात चालू आहे पण इथं तर उलट आहे माझं म्हणणं आहे की आपल्याला जरी बोलवलं एखाद्या वेळेस जायला काही हरकत काय हरकत का आहे खा कुणाचंही मटन दाबालीचं बटन काय फरक पडतो आपण अनेक वेळा जीव पाहुणे रवळ्याला घालत नाही बाबतीत <laughs> हा एक क्रांतिकारक बदल आमच्या तालुक्यात झाला आणि त्याच्याबद्दल मी तुमचे आभार मानतो कि इथन कुठल्याही निवडणुकीला जे कोणी उमेदवार वेगवेगळे उभे राहतील त्यांच्या सोयीचा झाल्या <laughs> ग्रामपंचायत असो पंचायत समिती असो जेडीपी असो विधानसभा असो नगरपालिका असो खरंच हो की शेवटी कार्यकर्त्याचा पिंड असल्याने माणसाला संधी कशी मिळणार आता ते जाऊ द्या पण आता सगळीकडे दोन हजार मिळाले का मलाही आलता फोन दोन हजार मिळाले का मी म्हणलं हो काय मत आहे चांगलं मत आहे आता पुकतात फोन गोड आवाजात एवढं बोलत होते मी म्हणलं बाई तू बोलत राह कानाला तरी बरे दोन हजार सहा हजार कशाचे कोणाचे कुणाचे हे सगळे पैसे वेगवेगळ्या टॅक्सच्या रुपानं केंद्र सरकारला जे जमा झाले त्यातले कुणाचे इस्टेटीतले इथले नाही आहे किंवा कुणाच्या घरच्या तिजोरीतले आपल्याला दिलेले नाहीये मग भाऊ विषय काढला या देशाचा कृषी मंत्री कोण आहे आता आठवतं का सध्याचा दोन माणसं आठवते सत्य तिथे <laughs> नाही तस म्हणून आपण काय करायचंय महेश पदावर आहे त्यांचाही सन्मान राखला पाहिजे पण पन... नको हा आपलाच आहे पैसा आपला हक्क आपला मी उदाहरण म्हणून सांगतो पवार पवारसाहेबांच मी पालकमंत्री होतो सोलापूर जिल्ह्यात आणि बागांचं नुकसान झालं इथं कुसळमची लोक आलेत बघा सगळे गणू आहे की काय का सुयोग आहे आलेले आल्याबद्दल आभार सो खर्चाने आला मी चाललो होतो शिराळ्या आणि मला कुसळमला आढळ आम्ही म्हणले ती सगळे फळ्याच अनुदानाच जाहीर झालं पण बोर राहिले मी त्यांच्यात पवार साहेबाला फोन लावला साहेब हे सगळे फळझाडांच आलंय पण बोराचं हे काय आलं नाही त्यांना काही नीट ऐकू आलं ना ते म्हणजे पोरांना कुठं आणू राहणार नवीनच मागणी करायला लागला मी म्हणलं साहेब पोराच नाही बोर बोर बीओ हा अरे हो, हो। बर खोट नाही सांगत ओमराजे मी परत शिराळ्यावरनं एक तासाभरात परत कुसळामला आल्यावर गाडी अडवली सांगितलं की आपलं बोर त्याच्यात बसली कामाची पद्धत आहे आणि त्यांच्याबद्दल येऊन विचारत काय केलंय पवारसाहेबांनी महाराष्ट्रात काय केलंय अनिस्ती फळबाग योजना रोजगार आम्हीच न घेतली आम्ही सगळे त्या मतदानाला होतो तरी हजारो एक फळबागा महाराष्ट्रात झाल्या देशानं तांदूळ गहू निर्यात केला निर्यात बंदी त्यांच्या काळात कधीही कुठल्याही याला नव्हती उद्धव साहेबांनी काय केलं म्हणजे घरीच बसले आता कोरोना काळात त्यांनी फिरून काय जीव गांबवायचा होता म्हणजे तुमचं समाधान झाला काय म्हणजे माणसानी काय बोलव त्याला काय आता दरबंद जाईल ना आता तर काय पातळीची पातळी हा शब्द सुद्धा नाही नो लेवल काही कोणी उठाव बोलाव घरी त्या काळात ही जे टीव्ही वाले तुम्ही नाही तर का टीव्ही चॅनल माहितीचे आकडे ते कुठलं चायना मधले कुठल्या तरी पिक्चर मधले सीन दाखवत होत ते गाडीत न थांबवली पकडली बडवलं बढवलं त्याला लावून गेलं बिथिन माणसं मिली त्या काळात मिल। या महाराष्ट्रात उद्धवसाहेब ठाकरेंनी पहिल्यांदा सांगितलं की एक कुटुंब प्रमुख म्हणून लोकांना जो धीर द्यायचा काम काय असतं कुटुंब प्रमुखाचं सगळ्या बाकीचं तर व्यवस्था युद्ध पातळीवर केल्या पण जे त्यांचं टीव्हीवर ना सगळ्यांना भाषण ऐकायला मिळायचं त्यामुळं बेदरलेल्या घाबरलेल्या माणसाला धीर वाटत होता आणि त्यामुळं धीरानं माणसांनी ह्या सगळ्याला तोंड दिलं राहुल गांधींना काही कळत नाही पप्पू पप्पू म्हणून पूर्वी त्यांची टिंगलटवळी केली आणि ह्या पप्पूच कवा एक दिवस तुमच्या टाळकावर टप्प मारेल त्या माणसाने पहिल्यांदा हे संकट ओळखून सूचना केली केंद्राला की हा रोग काही भारतातला नाही बाहेर नाही येणारा रोग आहे पहिल्यांदा बाहेरच्या विमान सेवा बंद करा त्या केल्या नाहीत वेळेवर त्याच्यामुळं अनेक ह्या आजाराची बाधा झालेली लोक भारतात आली आणि तो रोग पसरला किती हाल झाले लोकांचे ते सगळे विसरले आणि दरवेळेस आता नव्या घोषणा आहेत गॅरंटी आहेत वॉरंटी आहेत आता एका बल्बच्या दुकानात मी माझा मित्र असल्यामुळे बसलो होतो बल्ब एक माणूस आला घेतला ती म्हणला ह्याची काय गॅरंटी आता म्हणला हो थोड्या वेळाने माझीच गॅरंटी नाही बल्बची कुठं देऊ म्हणला खरं नाही कोट मला सांगा कशी कोणाची गॅरंटी काय आणि पूर्वी दिलेल्या गॅरंट्या वॉरंट्याच काय पदरात पडलं काय झालं असा सगळा प्रकार आहे तुम्ही आता सगळेजण कुणी आडानी राहिलेलं नाही प्रत्येक जण ते प्रत्येकाच्या हातात हे आहे त्या वर सगळ्याची भाषण ऐकतो आपण सगळं कळतं टी व्ही पेक्षा त्याच्यात जास्त कळत लहान पोरं सुद्धा आता ते त्याच्यात तरबेत झालेले आहे आणि त्यामुळं जास्त न बोलता तुम्हाला सगळ्याला विनंती करतो की त्या सात तारखेला मशालीचं चिन्हापूरचं बटन दाबून ओमराजांना जास्तीत जास्त मतानं विजयी करा एवढे हात जोडून विनंती करतो आणि दोन शक्य संपतोच राहील